shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नेप्ती रस्ता केडगाव येथील म्हसोबा मंदिराजवळ मध्यरात्री विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी गेलेल्या महावितरणाच्या सहाय्यक अभियंत्यांसह त्यांच्या कर्मचाऱ्यांवर तिघांनी अचानक हल्ला करून मारहाण केल्याची घटना घडली. या हल्ल्यात एक कर्मचारी जखमी झाला असून अभियंत्यांच्या खिशातील दोन हजार रुपये जबरदस्तीने हिसकावण्यात आले. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात शुक्रवारी सकाळी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सहाय्यक अभियंता राहुल सीताराम शिलावंत यांनी फिर्याद दिली आहे. सागर म्हस्के व त्यांच्या दोन साथीदारांविरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन वेगवेगळ्या गटांमध्ये विवाहित महिलांनी सासरच्या लोकांच्या शारीरिक, मानसिक आणि आर्थिक छळाला कंटाळून पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. या दोन्ही प्रकारामध्ये महिलांच्या सासरच्यांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात आणि भिंगार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बोलेगावातील एका महिलेचा दीड लाखांच्या मागणीसाठी छळ करण्यात आला. पीडित महिलेने सुरुवातीला भरोसा सेलकडे तक्रार दाखल केली होती. तेथे समझोता न झाल्याने भरोसा सेलने गुन्हा दाखल करण्यासंदर्भात पत्र दिले. यानंतर पीडितेने गुरुवारी दुपारी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पती व सासू विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी दिनानिमित्त विचार भारती व जनसेवा फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अहिल्यानगर गौरव दिन महोत्सवानिमित्त शोभायात्रेचे आयोजन केले होते. यानिमित्त बोरुडे मळा येथे माजी महापौर अनिल बोरुडे व माजी सभापती पुष्पा बोरुडे यांच्या वतीने स्वागत करून अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार संग्राम जगताप, धनश्री विखे पाटील, विचार भारतीचे अध्यक्ष भाऊराव मुळे, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, माजी महापौर बाळासाहेब वाळके आदी उपस्थित होते.
नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसाने केडगावमध्ये पूर सदृश्य परिस्थिती निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. झालेल्या नुकसानाची मनपा आयुक्त विजयकुमार मुंडे व माजी नगरसेवक मनोज कोतकर यांनी पाहणी केली. मुसळधार पावसामुळे केडगावमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती. नागरिकांच्या घरात पाणी शिरले. केडगाव अमरधामाची संरक्षण भिंत देखील पावसाने वाहून गेली. देवी रोडवरील आंबेडकर भवनाची भिंत कोसळली. कांबळे मळा येथील पूल वाहून गेला आहे. झालेल्या या नुकसानीची उपायुक्त मुंडे यांनी पाहणी केली. सेवानिवृत्त सैनिकाची दीड तोळ्याची सोन्याची चैन गर्दीचा फायदा घेत चोरट्याने लंपास केल्याची घटना तिसगाव ते अहिल्यानगर बस प्रवास दरम्यान घडली. किसन सदाशिव कांबळे यांनी याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात गुरुवारी फिर्याद दिली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.